नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, 10 वाजले ते आणि आत्ताच आले मी. आणि भरपूर असं कडक ऊन पडले, वरच्या दिवसाला ऊन वाढायला लागले जास्तच. आणि पण काम केलंच पाहिजे, कारण भरपूर असं शेतात दगड निघलाय. दगड गोळा करायचं काम चालू केलं आहे. आज 3-4 दिवस होत आलं जवळजवळ हेच काम चालू आहे. आणि हे बघा, इकडं एवढा पट्टा येचला, हे असं दिसायला लागला आहे. लय दगडं निघाली ती, मोठी मोठी अशी टोळकं टोळकं दगडं निघाली ती, बारीक मोठी. आणि आता हेच चालू केले तरी आज शर्ट आणला आहे आणि ऊन पण लागायला लागले, पण शर्ट आणला नव्हता, मग आज शर्ट घेऊन आले, कारण भरपूर असं ऊन आणि सगळा माती धुळा पोपटा सगळं अंगावर येते येते ते येते आणि ऊन लागतं एवढं भरपूर. त्याच्यामुळं म्हणलं मग आज शर्ट घेऊन आले मी शेतात घालायला. चला आता ड्युटी चालू करायची आहे. आता गोळा करायला केलं पाहिजे दगडं, कारण जेवढी मी दगडं गोळा केली ती त्याचा बांध घातला आहे, तर मला दाखवते मी. गोळा केलेली दगडं अशी बांधायला घातली ती, असा बांध घातला आहे त्या दगडांचा गोळा केलेल्या. हे बघा, असा पूर्ण असा बांध घातला आहे. अजून ह्याच्यात 10 पट दगडं निघतील, एवढी दगड आहे ती वावरात. चला आता करते चालू. आणि व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही, काम चालू आहे दिवसभर शेतात आणि घरी गेलं का स्वयंपाक जेवणं याच्यामध्येच वेळ जाते आणि दिवसभर दमून जातं काम केल्यामुळे. एडिटिंग पण होईना झाली करणं व्हिडिओ. चला तर परत भेटू. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दगडं गोळा करायला चालू आहे, अजून 5 वाजले ते आत्ता. तर भरपूर असं ऊन होतं आज कडक, आणि आज हँड ग्लोव्ज घातले त्याच्यामुळं हाताची एवढी काय आग होई नाही. आणि मध्ये 2 दिवस हँड ग्लोव्ज घातले नव्हते तर हाताची नुसते आग आग होत होते आणि दगडं पण भाजत होते. दुपारचं जरा ऊन राहते त्यामुळं बंद होतं मध्ये मध्ये.
असं चालू आहे कार्यक्रम. दुपारचं लय ऊन होतं आज. पवनचक्की लागली आवाजाला तिकडं, भर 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 असं वातावरण आहे आमच्या शेतातलं. अजिबात सावली नाही, झाड नाही, झुडूप नाही, काय नाही, फक्त इकडे एक आहे एवढंच आहे. असं वातावरण आहे. थंड पाणी पिऊ वाटायला लागले, पण आता घरी गेल्याशिवाय थंड पाणी पण नाही. बाटलीतलं पाणी नुसतं वळवळ. चला अजून एक थोडा वेळ येतो आणि बस करतो. अशी दगड आहे ती, टोळकं मोळकंच आहे ते नुसतं मोठं मोठं. कावळा कुठं वर होता?
लांब तर बाबळ नुसती वाळल्या कुठं दिसते. ते टायर जाऊनच दगड दबले.
जाऊन
हा, त्यामुळेच ही ताप करायला येत. आज उरकलं, आज उरकलं नाही लगेच.
तिथं तसंच मग
परवा दिवशी लगेच तीन खोरी झाली होती परवा दिवशी.
मग उशीर चालू कर.
उलट परवा दिवशी उशीर केलं, आज लवकर चालू केली. दबून बसले त्यात उकरायला त्याची आग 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 व्हायली. तीच मोकळं होतं तिकडचं तरंगत टायर जाऊन जाऊन दबले सगळं. दिला की तुम्हाला मी एक घातला आणि एक तुम्हाला दिलं नव्हता.
दुसरा हात पाहिजे की.
काय आता काय करायचं, एक एक हातानं चालू करायचं. एक आज आणलाय जोड आणि दोघाला पाहिजे होता, मग एक घातला मी आणि एक त्यांना दिला. नाहीतरी फरक पडलाय की. परवा काय हाताची हालत झाली होती बेकार. उकरायचं असलं का ते सॉक्स हातानेच उकरायचं. कसलं दगड आहे पण रुतून बसलाय. 2 किलोचं तरी असेल, एवढा मोठा. अगं गं हात
नाही.
माझा रोज हात दुखायला फ्रॅक्चर झाला. आता ही सुजाले त्यामुळे बिलकुल आल्यावर झाले हात दगड.
ही आता येचायला चालू करायची ती अशीच एवढी दगड आहे ती, किती करावं आणि किती येचावं. लय दगड निघाला शेतात, काय बोलायचं काम नाही. चला आता सुरुवात करते. आणि व्हिडिओ तर भरपूर काढले ते, पण एडिट करायला पण वेळ भेटेना झाला आहे. दिवसभर शेतात काम चालू असते आणि संध्याकाळी गेलं का स्वयंपाक जेवण याच्यातच 10 वाजते आणि जीव दमून जातं शेतात. रोज यायचं चालू. कराडलं होतं त्यावेळेला भरपूर वेळ असायचा आपल्याकडं, आता इकडं आल्यापासून वेळच नाही. हे बघा, ही काल ही एवढा पट्टा येचलाय. हे बघा, येचलेला असं दिसते दगड. चला चालू करते येचायला, परत भेटू मग.